तुमच्यासारखे रसिक समोर असतात किंवा तुमच्या उत्स्फूर्त अशा प्रतिसादामुळे कलाकार मोठा होत असतो. तसंच तुमचं साथ लाभली आहे, तुमचा आशीर्वाद. त्याचप्रमाणे आता दशावतारी कलावंत म्हणा किंवा भजनी बुवा म्हणा, मी आता सुद्धा म्हणजे ज्या आज माझं जे काही स्थान आहे दशावतारात, म्हणजे मला जे काही मान मिळतोय तो आई वडिलांचा आशीर्वाद, गणपती गजाननाचा आशीर्वाद, त्याचबरोबर प्रोत्साहन महत्त्वाचं असतं, पाठिंबा महत्त्वाचा असतो. तो पाठिंबा आमच्या वाडीतील या सर्वांनी आम्हाला पाठिंबा दिला म्हणून आम्ही आज हे दशावतारात आहोत. यांच्यामुळे आम्ही दशावतारात आहोत. हे आमचे सर्व आमचे काका, हे आमच्या भजन मंडळातले कार्यक्रम आहेत, यांच्यामुळे आम्ही आज दशावतारात आहोत. असंच प्रत्येकाचं वेगवेगळ्या रूपाने आशीर्वाद, पाठिंबा लाभला, त्याच्यामुळे आम्ही आज दशावतारात आहोत. तसंच मी आता नारद गीत सादर करताना म्हणजे गणपतीला स्मरून सर्वात पहिल्यांदा मी गणपतीचं गाणं म्हणतो. कुठच्याही दशावतार नाटकामध्ये वगैरे पहिल्यांदा मी गणपतीचं गाणं म्हणतो आणि ते गाणं सर्वांना आवडलं, सर्वांनी प्रतिसाद दिला चांगल्या प्रकारे. गजानना श्री गजानना हे गाणं मला सुचविलं, हे पण महत्त्वाचं आहे. हे गाणं आहे पंडितजी अजित कडकडेंचं गाणं, ते मला सुचवलं, सुचवणारा पण महत्त्वाचं आहे. सुचवलं आमचे बंधुराज, उत्कृष्ट अशी राजपात्राची भूमिका करणारे विघ्नराजेंद्र कोंडुरकर यांनी मला ते सुचविलं आणि मी दशावतारात म्हटलं. तुमच्यासारख्या रसिकांची प्रतिसाद, उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला, त्यामुळं पहिल्यांदा मी गजानना श्री गजानना म्हणतो. गजानना श्री गजानना, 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 आम्हा लागी सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना, हो तुम्ही सिंदूर वदना, हा तुम्ही सिंदूर वदना. गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, आम्हा लागी सत्वर यावे तुम्ही सिंदूर वदना, हो तुम्ही सिंदूर वदना, हा तुम्ही सिंदूर वदना. अमंगलाचा खेळ चालला या धरणी भरती, अमंगलाचा खेळ चालला या धरणीवरती, होऊनी मंगल यावे प्रभू या अमनी मदती. होऊनी मंगल यावे प्रभू या अवनी मजती. पशुपती सारी जाऊनी वाय तुकिया समला, हो तुकिया समला, हा तुकिया समला. गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, आम्हा लागी सत्वर यावे तुम्ही सिंदुरा वदना, हो तुम्ही सिंदुरा वदना, हा तुम्ही सिंदुरा वदना. अज्ञानाचा तिमिर जाऊनी यावी ज्ञान प्रभा. अज्ञानाचा तिमिर जाऊनी यावी ज्ञान प्रभा. क्षणभंगुर ते निघोनी राहो शाश्वताची शोभा. क्षणभंगुर ते निघोनी राहो शाश्वताची शोभा. पशुपती सारी जाऊ दिवाय तुकिया समला, हो तुकिया समला, हा तुकिया समला. गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, गजानना श्री गजानना, आम्हा लागी सत्वर यावे तुम्ही सिंदुरा वदना, हो तुम्ही सिंदुरा वदना, हा तुम्ही सिंदुरा वदना, तुम्ही सिंदुरा वदना, तुम्ही सिंदुरा वदना. सन्माननीय मोहनजी भगत, सन्माननीय मोहनजी भगवत यांनी आमचे पखवाजवादक दीपराज सावंत यांच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी हे 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक दिले. पखवाजवादक आमचे दीपराज सावंत यांच्या वतीनं मी या बक्षिसाचा स्वीकार करतोय आणि मोहनजी भगत यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो.
शुक्रवार ना.
मानसी भगत आणि मनु भगत, मानसी भगत आणि मनु भगत यांनी दीपराजच्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. दीपराजच्या वतीने मी या बक्षिसाचा स्वीकार करते. मानसी भगत आणि मनु भगत, मानसी भगत आणि मनु भगत यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. सम्राट वाईरकर, सम्राट वाईरकर आणि लौकिक वाईरकर यांनी माझ्या कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. सम्राट वाईरकर आणि लौकिक वाईरकर यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा. काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, लागू दे छंद हा मानवा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा. काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, लागू दे छंद हा मानवा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा. भटकू नको रे, भटकू नको रे, इकडे तिकडे तू असा. भटकू नको रे, भटकू नको रे, इकडे तिकडे तू असा. षड्रिपूंचा काटा नडला सांग काढशील कसा. षड्रिपूंचा काटा नडला सांग काढशील कसा. तूच तुझ्या जीवनाचा आहे बघ आरसा. तूच तुझ्या जीवनाचा आहे बघ आरसा. भगवंताला विसरू नको रे, ऐक खुळ्या तू माणसा. भगवंताला विसरू नको रे, ऐक खुळ्या तू माणसा. काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, लागू दे छंद हा मानवा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा. काटा नाही काढला तर जन्म तुझा जाईल फुका. काटा नाही काढला तर जन्म तुझा जाईल फुका. कर उपाय आता काही राहू नको रे असा मुका. कर उपाय आता काही राहू नको रे असा मुका. सुखाचे मग सोबती सारे, नसते रे कोणी दुःखा. सुखाचे मग सोबती सारे, नसते रे कोणी दुःखा. हीच वेळ आहे तुला रे, सुधार तू आपुल्या चुका. हीच वेळ आहे तुला रे, सुधार तू आपुल्या चुका. काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, काटा रुतला रुतला काटा अहंकाराचा, लागू दे छंद हा मानवा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा, लागू दे छंद हरी भजनाचा. त्याचप्रमाणे सन्माननीय अंकिता भगत, अंकिता भगत यांनी सुद्धा कलागुणांचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. अंकिता भगत, अंकिता भगत यांना सुद्धा उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना करतो. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो. तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, शोध नाही कुठे या पसाऱ्यात तो.
तुझ्या माझ्यात भेटेल साऱ्यात तो, सुख नाही कुठे या पसाऱ्यात तो. गुंतला ना कधी स्वगृही संसारी, गुंतला ना कधी स्वगृही संसारी, बाप झाला कधी झाला माऊली, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावेल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देवा धावेल का? बघा उघडून दार अंतरंगातला, देवा धावेल का? बघा उघडून दार अंतर. राहतो माऊलीच्या जिव्हारात तो, डोलतो मातलेल्या शिवारात तो. राहतो माऊलीच्या जिव्हारात तो, डोलतो मातलेल्या शिवारात तो. गोकुळा कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओसंबतो. गोकुळा कोकिळेच्या गळी बोलतो, दाटुनी तोच आभाळी ओसंबतो. नाथ घेई जदो त्या नभाच्या उरी, नाथ घेई जदो त्या नभाच्या उरी, होई काठी कधी आंधळ्याच्या करी, घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी, घेऊन लाट येतो किनाऱ्यावरी, खोल साऱ्या जगाचा रे तो सावरी, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव भोळा जिथे धावला तो तिथे, भाव नाही तिथे सांग धावेल का? बघ उघडून दार अंतरंगातला, देवा धावेल का? बघ उघडून दार अंतरंगातला, देवा धावेल का? बघ उघडून दार अंतरंगातला, देवा धावेल का?
साई नाईक, साई नाईक यांनी आमचे पखवाजवादक दीपराज सावंत यांच्यासाठी बहुमूल्य अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. साई नाईक यांना उदंड आयुष्य. साई नाईक, साई नाईक यांनी माझ्या कलागुणाचा गौरव करण्यासाठी बहुमूल्य अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. साई नाईक यांना उदंड आयुष्य. हे प्रबोधन म्हणजे सर्वच प्रबोधनपर गीत असतं, हे पण प्रबोधनपर मी गाणं म्हटलं, त्याला पण उत्स्फूर्त असा प्रतिसाद लाभला. उत्कृष्ट नारदाची भूमिका करणारे दत्तप्रसाद शेणै यांनी मला हे गाणं दिलं होतं प्रबोधनपर. म्हणजे का, सुख आणि दुःख माणसाच्या आयुष्यात ठरलेलं असतं. सुख प्रत्येकाला हवं हवंसं वाटत असतं, दुःख नकोसं वाटत असतं. पण नकोसं वाटणाऱ्या दुःखात कधी कधी सुख सुद्धा लपलेलं असतं, हे सांगणारं हे गीत होतं. मस्त. ज्याच्या त्याच्या नशिबामधले दुःखाचे ते खेळ वेगळे, ज्याच्या त्याच्या नशिबामधले दुःखाचे ते खेळ वेगळे, ज्याच्या त्याच्या नशिबामधले. हसता हसता डोळ्यामधून येतो अश्रू कधी वाहून. हसता हसता डोळ्यामधून येतो अश्रू कधी वाहून. सुखातील त्या त्या दुःखाशी का ठेविशी कवटाळून. सुखातील त्या त्या दुःखाशी का ठेविशी कवटाळून. ज्याच्या त्याच्या नशिबामधले दुःखाचे ते खेळ वेगळे, ज्याच्या त्याच्या नशिबामधले दुःखाचे ते. सांगतो एका गुपित आज तुम्हा, दोष न द्यावा नशिबाला. सांगतो एका गुपित आज तुम्हा, दोष न द्यावा नशिबाला. सत्कार्यातून आपल्या तुम्ही आनंद द्यावा या जगताला. सत्कार्यातून आपल्या तुम्ही आनंद सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे. बांधा रे बांधा, बांधा रे बांधा, बांधा रे बांधा, सांगड बांधा. बांधा रे बांधा, बांधा रे बांधा, बांधा रे बांधा, सांगड बांधा, सांगड बांधा रे, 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 सांगड बांधा रे. बांधा रे बांधा, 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 सांगड बांधा, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे. नारायण नामाची, नारायण नामाची, नारायण नामाची, नारायण नामाची. बांधा रे बांधा, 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 सांगड बांधा, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे. प्रपंच भोवला, फिरतसे गरगरा. प्रपंच भोवला, फिरतसे गरगरा. बांधा रे बांधा, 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 सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, सांगड बांधा रे, धन्यवाद. कैलासवासी धनश्री परब, कैलासवासी धनश्री परब यांच्या स्मरणार्थ वैभव खुरंदळे, सन्माननीय वैभव खुरंदळे यांनी आमचे पखवाज वादक दीपराज सावंत यांच्यासाठी 500 रुपयाचं बहुमोल असं पारितोषिक दिले. कैलासवासी धनश्री परब, कैलासवासी धनश्री परब यांच्या आत्म्यास ईश्वरचरणी चिरशांती लाभो अशी प्रार्थना करून वैभव खुरंदळे यांना उदंड आयुष्य लाभो अशी गणरायाचरणी प्रार्थना करतो. सम्राट वाईरकर आणि लौकिक वाईरकर, सम्राट वाईरकर आणि लौकिक वाईरकर यांनी आमचे पखवाज दीपराज सावंत यांच्यासाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. सम्राट वाईरकर आणि लौकिक वाईरकर. प्रशांत भगत, प्रशांत भगत यांनी दीपराजसाठी बहुमोल अशा तऱ्हेचं पारितोषिक दिले. प्रशांत भगत, प्रशांत भगत यांना उदंड आयुष्य लाभो अशी प्रार्थना.